Baramati तालुक्यातील अजित पवारांचे निकटवर्ती असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन Keshav jagtap यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून भलताच पराक्रम केल्याचे प्रकरण समोर आले. सिद्धेश्वर पतसंस्थेच्या माध्यमातून अवघ्या 3 एकर जमिनीवर तब्बल 3 कोटी रुपयांचे कर्ज दाखवून आता कर्जाच्या वसुलीसाठी जमिनीचा लिलाव करण्यात येत असल्याने एक सर्वसामान्य कुटुंब हतबल झाले आहे. नेमकं या शेतकऱ्याबाबत काय घडलंय हे जाणून घेतले आमचे रिपोर्टर यांनी.
खरं तर एखाद्या शेतकऱ्याला एखादं पीक कर्ज घ्यायचं म्हटलं तरी खूप झगडावं लागतं, त्यासाठी डॉक्युमेंटची जी पूर्तता करावी लागते आणि त्यानंतर खरं तर त्या शेतकऱ्याला न्याय मिळतो, अर्थात त्या शेतकऱ्याला कर्ज मिळतं. मात्र बारामती तालुक्यामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. कुठल्याही प्रकारची कर्जाची मागणी नाही, कुठल्याही प्रकारचे त्या पतसंस्थेचे सभासद नाही, असं असताना 3 कोटीचं कर्ज दिलं जातं आणि शेतकऱ्यांना कुठलीही कल्पना नसताना शेतकऱ्यांना नोटीस येते, तुमची जप्ती होणार आहे, तुमच्या जमिनीचा लिलाव होणार आहे. यानंतर मात्र हे कुटुंब भयभीत होतं. आज ह्या कुटुंबाची काय परिस्थिती आहे आपण जाणून घेऊ. आपण पाहू शकता ह्या कुटुंबाची आता परिस्थिती नेमकी काय आहे. खरं तर हे शेतकरी कुटुंब आहे. हे शेतकरी कुटुंब या 2-3 एकर त्यांची जी काही जमीन असेल हे जमिनीवरती त्या ठिकाणी काम करून आपली उपजीविका करत असतं. मात्र या शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम एका नराधमाच्या वतीनं करण्यात आलंय. हा नराधम नेमका कोण आहे आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय सांगाल, नेमका काय प्रकार झाला होता? तुमच्या जमिनीवर 3 कोटी कर्ज नेमकं आलं कसं आणि या सगळ्या प्रक्रियेला नेमकं जबाबदार कोण?
आमच्या कागदपत्राचा गैरवापर करून आनंद सतीश लोखंडे यांनी आणि त्या पतसंस्थेने मिळून आमच्यावरती या कर्जाचा डोंगर टाकलाय आणि आम्ही त्या पतसंस्थेत कधीही सभासद नाही किंवा त्या पतसंस्थेचे कर्जदार नाही. आनंद सतीश लोखंडे आणि पतसंस्थेतील काही कर्मचारी पतसंस्था यांनी मिळून दोघांनी संगनमत करून आमची फसवणूक केली आहे.
खरं तर ही फसवणूक केली असं म्हणताय. ज्यावेळेस त्यांनी तुमच्याकडून सातबारे घेतले त्याच्यावरती कर्ज काढायचे म्हणून सांगितलं, काय नेमकं तुम्हाला आमिष दिलं होतं, काय तुम्हाला सांगितलं होतं?
आम्हाला सांगितलं की तुम्ही फक्त सातबारा पाठवा, तुमच्या ह्याच्यावर कुठला बोजा येणार नाही, सातबारा फक्त पाठवा आणि आधार कार्ड पॅन कार्ड पाठवा.
कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही त्यांना नेऊन दिले किंवा कशा माध्यमातून तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट त्यांना दिले?
एकही डॉक्युमेंट त्यांना नेऊन दिले नाही, फक्त त्यांच्या मोबाईलवर पाठवले होते आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि सातबाऱ्याचे गट नंबर सांगितले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की त्याच्यावर बोजा चढणार नाही.
किती किती एकर जमीन आहे तुम्हाला?
3 एकर 10 गुंठे.
किती जमिनीवरती कर्ज निघालंय?
सगळ्या जमिनीवर कर्ज काढले त्यांनी आणि त्या पूर्ण जमिनीचं व्हॅल्युएशन 58 लाख रुपये. त्या 58 लाख रुपयाच्या व्हॅल्युएशनवर ह्यांनी 3 कोटी रुपये कसं दिल्यात आणि का दिल्यात? आणि आम्ही तर कधी त्या कर्जाची मागणी पतसंस्थेत कधी केली नाही, त्या पतसंस्थेत कधी गेलो नाही, पतसंस्थेचा आणि आमचा काहीच संबंध नाही.
तुम्ही म्हणताय कर्जाची मागणी केली नाही, मग तुमच्या खात्यावरती, तुम्ही कर्जदार आहात, तुमच्या खात्यावरती 30 लाख रुपये आले, तुमच्या घरातले जे सदस्य आहेत, जे सहकर्जदार आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यांच्या खात्यावरती 30 लाख रुपये आले. हे पैसे कोणाच्या खात्यावरून तुमच्याकडे आले आणि या पैशाचं नेमकं झालं काय?
पतसंस्थेच्या खात्यावरून आमच्या खात्यावर पाठवलं आणि अर्ध्या तासात 15 मिनिटात ते पैसे विद्यानंद ॲग्रोच्या खात्यावरती गेले आणि ते विद्यानंद ॲग्रोचे आनंद लोखंडे आणि पतसंस्था या दोघांनी मिळून ही आमची फसवणूक केली आहे.
खरं तर तुम्ही या पत्रकार परिषदेची जी प्रेस नोट दिली, या प्रेस नोटमध्ये तुम्ही एका दादांचा उल्लेख केलाय. कोण नेमके हे दादा आहेत ज्या दादांना तुम्ही जाऊन भेटला, त्या दादांना तुम्ही तुमचा घडलेला नेमका जो काय घटनाक्रम आहे तो सांगितला, कोण आहे ते दादा?
मी सर्व माझी फसवणूक झाल्यानंतर आज भरतो उद्या भरतो आज भरतो असं आनंद लोखंडेंनी सांगितलं. नंतर मी शेवटचा पर्याय म्हणून दादांना भेटलो.
कोण दादा?
राजेंद्र दादा पवार.
काय
त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की त्याचे पैसे येणार आहेत, थोडं थांब, ते भरून घेईल.
यानंतर किती दिवस या सगळ्या प्रकरणात झाले? कारण
याला 1.5 ते 2 महिने होत आले भेटून.
जवळपास तुमचं 3 कोटीचं कर्ज आहे, तुमच्या जमिनीचं मूल्यांकन हे 58 लाख रुपये आहे. मग एवढं असताना हे कर्ज तुम्हाला या ज्या काही पतसंस्था आहे, सिद्धेश्वर पतसंस्था, ह्यांनी कसं दिलं? आणि यानंतर तुम्ही या पतसंस्थेच्या चेअरमनला जाऊन भेटला का किंवा त्यांना या संदर्भात काही विचारणा केली का?
यांनी कसं दिलं ते त्यांनाच माहिती, कर्ज कसं दिलं. आणि ते कर्ज देताना आनंद लोखंडे आणि ती पतसंस्था यांनी मिळून मिसळून केलेला कारस्थान आहे हे. आणि मी नंतरनी पतसंस्थेचे चेअरमन सचिव त्यांना भेटलो, त्यांना पण सांगितलं वारंवार, माझ्याकडे त्यांचं रेकॉर्डिंग आहे की मी असं असं पतसंस्थेने आणि आनंद लोखंडे यांनी आमची फसवणूक केली आहे, आम्ही हे कर्ज घेतलेलं नाही, एक रुपया सुद्धा आमच्या खात्यावर पैसे तुम्ही पाठवलं पण तेच पैसे एक 15-20 मिनिटात अर्ध्या तासात ते ह्यांच्या खात्यावर गेले. त्यांचा माणूस लावून त्यांनी ते हे केलेलं आहे, म्हणजे RTGS केलेलं आहे.
एवढा सगळा प्रकार झालाय, तुमचं सगळं कुटुंब शेतीवरती उपजीविका करतं, राज्य सरकारकडे काय मागणी आहे किंवा पोलीस प्रशासनाकडे या संदर्भात काय तक्रार केली का? आणि नसेल केली तर काय नेमकी पोलीस प्रशासनाकडे तक्रार करतात किंवा राज्य शासनाकडे काय मागणी असणार आहे?
आमची मागणी एकच आहे की आमचं कर्ज पतसंस्थेने आणि आनंद लोखंडे यांनी दोघांनी मिळून केलेलं कारस्थान आहे, ते त्या दोघांनी मिटवावं आणि आमचं आम्हाला नीलचं दाखलं द्यावं.
खरं तर हे प्रकरण फार गंभीर आहे. एखाद्या शेतकऱ्याला कर्ज घ्यायचं म्हटलं तरी त्या कर्जासाठी एखाद्या संस्थेकडून तर त्या संस्थेचं सभासद व्हावं लागतं आणि सभासद झाल्यानंतर खरं तर ते कर्ज मिळतं. त्यांचे बंधू आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊ. तुम्ही सिद्धेश्वर जी काही पतसंस्था आहे या पतसंस्थेचे तुम्ही सभासद नाही, मग असं असताना त्यांनी तुम्हाला 3 कोटीचं कर्ज दिलं कसं? काय वाटतं तुम्हाला, कोणाच्या सांगण्यावरून हे कर्ज दिलं असेल?
ही जी कर्ज दिलं ही सरळ सरळ फसवणूक आहे.
ही 3 एकर क्षेत्र आहे आमच्या भावाच्या आणि वडिलाच्या नावावर. त्या क्षेत्रावर ह्याच्या अगोदर 50,000चं पीक कर्ज सुद्धा नाहीये, एकदम क्लिअर कट क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावर ह्यांनी 3 कोटीचं एकदा 3 कोटी रुपयाचं कर्ज टाकून त्याचा निलाव काढण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर तुम्ही म्हणताय 3 कोटीचं कर्ज दिलं, हे कर्जदार तुमचे बंधू आहेत, त्यांच्या खात्यावर 30 लाख रुपये आणि इतर जे कर्जदार आहेत त्यांच्या खात्यावरती 30-30 लाख रुपये आले. हे पैसे किती वेळ तुमच्या खात्यात राहिले आणि या पैशाचं नेमकं झालं काय?
हे पैसे आले आणि तास 2 तास ह्याच्यावर राहिले, नंतर लगेच आनंद लोखंडेच्या ह्याच्यावर ट्रान्सफर झाले.
आनंद लोखंडेच्या ह्याच्यावर पैसे ट्रान्सफर झाले म्हणताय, ते पैसे कसे ट्रान्सफर झाले? तुमच्याकडून ते जे RTG slip दाखवले तुम्ही, त्याच्यावरती तुमच्या सह्या आहेत, तुमच्या अंगठ्या आहेत, मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सह्या कोणी केल्या, त्याच्यावरती अंगठे कोणाचे?
सह्या अंगठे आमचेच आहेत, पण त्यांनी सांगितलेलं की 2-3 1.5-2 महिन्याचा प्रश्न आहे, मार्च एंड लागले, आम्ही कर्ज तुमचं जे काढले कर्ज ते आम्ही भरतो. पण आज आम्ही 1.5-2 वर्ष झालं त्यांच्या मागं खेट्या घालतो या की ते कर्ज भरून घ्या, आमच्या आम्हाला क्षेत्रात नील करून द्या, पण ते अजिबात काही डोक्यात घेत नाहीत.
खरं तर ही एवढं मोठं कर्ज आहे, मग तू एवढं मोठं कर्ज देताना या पतसंस्थेने तुमच्या जमिनीचं मूल्यांकन केलं होतं का, किंवा या संदर्भात तुम्ही पतसंस्थेत कधी गेला होता का विचारणा करण्यासाठी?
नाही, गेलोच नाही. आणि आमच्या त्या क्षेत्राचं मूल्यांकन होतं 58 लाख रुपये, तिथं 3 कोटीचं क्षेत्र कर्ज दिलं.
खरं तर हे जे काही बाबा आहेत हे त्यांचे वडील आहेत. आता खरं तर हा शेतकरी माणूस आहे, शेतकरी बऱ्यापैकी जे काही रानावनातले जे लोक राहत आहेत हे बऱ्यापैकी शिकलेले नसतात, पण तरी पण आपण त्यांना विचारू, बाबा तुमच्या जमिनीवर आता 3 कोटीचं कर्ज आहे, काय आता कुठून आहे एवढं सगळं कर्ज आले, आता काय नेमकी मागणी आहे तुमची?
काय कुठं आता काय माहिती, काय कधी कधी कर्ज कवा काढलं नाही, आमच्या आजा पंजाबपासून बी काढलं नाही.
आम्ही शिरड मेंढर गुरं शिरड राखू राखू बाबा, काय सांगायचं या. आमच्या कसलं रुपये
ह्याच्या अगोदर कधी तुम्ही काढलं होतं का कर्ज?
नाही नाही, कधीच नाही, कुठं स्वतःच नाही काढलं आम्ही कुठे वीज नाही अजिबात, एक रुपया नाही.
खातेदारच कुठं नाही आम्ही कशात.
किती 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 एकर शेती आहे तुम्हाला?
3 एकर.
कशी उपजीविका कशी चालते तुमची? दुसरं काय केलं जातं जगण्यासाठी, काय काय केलं जातं तुमच्याकडून?
काय नाही, दोन चार चिरडे ती आणि दोन गुरं जगायला आम्हाला.
काय बा जगायला आपलं जमीन शरीराला असतं आपलं.
कशावर काय 3 एकर आहे.
काय किती किती एकर शेती आहे तुम्हाला? 3 एकर शेती आहे. मग आता काय काय रानात काय काय केलं जातं?
आता काय मग काय कडवाळ काय गुरांचं खायला प्यायला दुसरं काय.
आता सगळं उपजीविका शेतीवर चालते, मग आता कळलंय तुम्हाला 3 कोटी कर्ज आहे,
आता काय माहिती आम्हाला, काय शिकल्या लोक सवारल्या लोक काय आहे, आम्ही मजुरी करून खाणारी माणसं या.
तुमच्या खात्यावर 30 लाख आले ना, पण मग ते 30 लाखाचं काय केलं तुम्हाला समजलं काय झालं नेमकं?
काय झालंय आम्हाला तर काय माहिती.
किती वेळ आले होते तुमच्या पैशात? मुलांनी सांगितलं का तुम्हाला की तुमच्या खात्यावर 30 लाख रुपये आलेत म्हणून?
खातच नाही तर बघता कुठं, आमचं खातच नाही कुठंच.
आता हे कसं काय राज्य सरकारकडे काय मागणी करचाल? सगळं आता एवढं मोठं प्रकरण झालंय, 3 कोटीचं कर्ज आलंय, जमिनीचा लिलाव होत आलाय, आता काय मागणी आहे?
आता काय करायचं आम्ही, कसं करायचं?
सरकारकडे काय मागणी असणार आहे तुमची? खरं तर लय मोठा अन्याय तुमच्यावर झाला आहे.
कर्ज आमचं त्या लोकांनी फेडून टाकावा, आम्हाला मोकळं करून द्यावा, एवढी आमची मागणी. आमची शेती जी गुंतली का नाही ही सोडून द्यावा.
खरं तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जर पाहिलं तर हे प्रकरण फार गंभीर आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे मूळ येतं, या सगळ्याचं मूळ हे सिद्धेश्वर पतसंस्था आहे. खरं तर या सिद्धेश्वर पतसंस्थेला 3 कोटीचं कर्ज द्यायला नेमकं लावलं कोणी, या सगळ्याचा मास्टर माइंड शोधला पाहिजे. यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला पीक कर्ज जरी घ्यायचं असेल तर त्या शेतकऱ्याला एखाद्या संस्थेकडून जरी कर्ज घ्यायचं असेल तर प्रथम या संस्थेचा त्याला सभासद व्हावं लागतं. खरं तर हे कर्जदार असतील किंवा इतर सहकर्जदार आहेत, अद्यापही या पतसंस्थेचे सभासद नाहीत. मग असं असताना या पतसंस्थेने कुणाच्या सांगण्यावरून 3 कोटीचं कर्ज या शेतकऱ्यांना दिलं? बरं, हे कर्ज दिल्यानंतर निलाव होईपर्यंत या पतसंस्थेनं या शेतकऱ्यांना जोपर्यंत नोटीस येत नाही तोपर्यंत एकदाही संपर्क साधण्याचा प्रयत्न का केला नाही या पतसंस्थेला? किंवा जे आनंद लोखंडे आहेत यांना या शेतकऱ्यांची जमीन घशात घालायची होती का, हा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. खरं तर या सगळ्या पाठीमागचा नेमका मास्टर माइंड कोण आहे हे खरं तर प्रशासनानं शोधलं पाहिजे. आनंद लोखंडे हा इसम खरं तर फसवणुकीच्या नावाखाली त्याच्यावरती अनेक गुन्हे त्या ठिकाणी दाखल आहेत आणि काही गुन्ह्यामध्ये तो फरार आहे. या सगळ्या प्रक्रियेमुळे हे जे काही शेतकरी कुटुंब आहे हे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदार केवळ आनंद लोखंडे एकटाच नसून सिद्धेश्वर पतसंस्था देखील तेवढीच जबाबदार आहे. खरं तर सिद्धेश्वर पतसंस्थेचे चेअरमन Keshav jagtap हे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. खरं तर यामध्ये केशवराव जगताप हे काही काळ माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि चेअरमन देखील राहिलेले आहेत. मग असं असताना अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जाणारे Keshav jagtap यांनी या कुटुंबाची जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न त्यांना नेमका त्यांचा होता का, असा सवाल या निमित्तानं खरं तर उपस्थित केला जातोय. प्रशासनानं खरं तर या शेतकरी कुटुंबाची गांभीर्यानं दखल घेतली पाहिजे. हे शेतकरी कुटुंब येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भेटायला जाणार असून आपली कैफियत, आपल्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय त्यांच्या पुढे खरं तर मांडणार आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील खरं तर आताची शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे, हे जे कुटुंब आहे हे अल्पभूधारक आहे. 2 ते 2.5 एकर क्षेत्र या कुटुंबाला आहे. मग असं असतानाही 2.5 एकर देखील गिळण्याचा डाव अजित पवारांचे जे काही पदाधिकारी आहेत यांनी घातलाय का? आणि या पाठीमागं जे लोखंडे नामक इसम आहे, ह्या लोखंडे नामक इसमाला खरं तर ऑपरेट नेमकं कोण करत होतं हा देखील खरं तर संशोधनाचा विषय आहे. यामुळं लोखंडे, त्याच्या पाठीमागचा सूत्रधार आणि सिद्धेश्वर पतसंस्था यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी या शेतकऱ्यांकडून केली जाते. खरं तर राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी देखील हा जो काही प्रकरण आहे हे गांभीर्याने घ्यावं. सिद्धेश्वर पतसंस्था आहे याचं लायसन त्वरित रद्द करण्यात यावं. आनंद लोखंडे आणि त्याच्या पाठीमागचा नेमका मास्टर माइंड कोण आहे हे शोधून प्रशासनाने देखील काढलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. या सगळ्या प्रकरणाचा आपण शेवटपर्यंत पाठपुरावा करणारच आहोत.
जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही मालिका सुरूच राहील. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.